Kolhapur महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती संचलित राजर्षी शाहू विद्यामंदिरमध्ये पहिलं पाऊल आणि शाळा पूर्वतयारी मेळावा घेण्यात आला. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या बावीस विद्यार्थ्यांचं स्वागत करून पालकांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी शाळेमार्फत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती पालकांना देण्यात आली.
Kolhapur महानगरपालिकेच्या उपनगरातील शाळांमध्ये पटसंख्या वाढू लागली आहे. शैक्षणिक दर्जा राखत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विशेष मार्गदर्शन केलं जात आहे. त्यामुळे महापालिकेच्या शाळेतील अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत चमकले आहेत. परिणामी महापालिकेच्या शाळांमध्ये मुलाला प्रवेश घेण्यासाठी पालकांचा ओढा वाढलाय. कसबा बावडा इथल्या राजर्षी शाहू विद्यामंदिरमध्ये गुढीपाडव्या दिवशी इयत्ता पहिलीमध्ये बावीस विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. त्यांच्यासाठी या शाळेत पहिलं पाऊल हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला प्राचार्य राजेंद्र भोई, प्रशासन अधिकारी एस के यादव यांची प्रमुख उपस्थिती होती. नाव नोंदणी, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनात्मक विकास, भाषा विकास असे स्टॉल्स मांडण्यात आले होते. तर शाळेच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती पालकांना देण्यात आली. यावेळी राजेंद्र अप्पुगडे, केंद्र मुख्याध्यापक डॉक्टर अजितकुमार पाटील, रुपाली चौगुले, अनुराधा गायकवाड, स्नेहल दाभाडे, उत्तम कुंभार, सुशील जाधव यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.